सर्वांना श्री स्वामी समर्थ शिवगोरक्ष आदेश. बघा, आत्ताच गुरुपौर्णिमा होऊन गेली. सगळ्यांनी आपल्या आपल्या गुरूंचं पूजन केलं असेल, प्रत्येकजण आपल्या गुरूंना शरण गेला असेल, प्रत्येकाला आशीर्वाद मिळाला असेल. आणि मी माझा एक व्हिडिओ हाडळीबद्दल पण काढलेला, त्याच्यानंतर मला तुमच्यासाठी व्हिडिओ बनवायला मिळाला नाही. तर आज मी तुमच्यासाठी या श्रावण महिन्यामध्ये कशी उपासना करायची हे मी सांगणार आहे. ज्यांनी गुरुदीक्षा घेतली असेल या ज्यांनी गुरुदीक्षा नाही घेतली असेल त्यांच्यासाठी पण मी तुम्हाला एक छानशी उपासना सांगणार आहे. भक्ती कशी करावी श्रावण महिन्यामध्ये याच्याबद्दल मी माहिती देणार आहे. सर्वांनी लक्षपूर्वक ऐकायचं आहे. बघा, ज्या कोणी साधकाने गुरुदीक्षा घेतली असेल, मनोभावे श्रद्धेने गुरूंना अनन्य भावाने शरण असेल, त्यांनी श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या पंचवीस तारखेपासून श्रावण महिना चालू होतोय, तर जो साधक असेल त्याचं लग्न झालेलं असो किंवा नसो, तर पहिला नियम असा आहे, त्या साधकाने बालब्रह्मचारी राहायचंय. बालब्रह्मचारी राहून त्याच्या गुरुनी जर त्याला कुठला मंत्र दिला असेल या वैयक्तिक कुठली साधना दिली असेल तर त्यांनी बाल बालब्रह्मचारी राहून ती साधना करायची, ती उपासना करायची. आणि उपासना पण अशा वेळेस करावी. बघा, अनेक नोकर वर्ग आहेत, त्याच्यामुळे सकाळी कामावर जावं लागतं, संध्याकाळी वेळ होतो. समजा जर तुम्हाला सकाळी नाही साधना करायला मिळाली तर रात्री तुम्ही अकरा नंतर साधना करू शकता. किमान तरी, मी बोलत नाही दोन तास, चार तास, पाच तास तुम्ही साधना करा, एक तास तरी किमान तुम्हाला दिलेल्या मंत्राची साधना तुम्ही करायची तुमच्या गुरूंनी, या गुरुमंत्राची. किमान गुरुमंत्र अकरा माळी तरी जप व्हायला पाहिजे. या तुमच्या गुरूंनी तुम्हाला कुठला सिद्ध मंत्र दिला असेल परंपरेमधला, तो जप करायचा आहे.
किंवा नवनाथ भक्तिसार हे पारायण करायचं आहे. आता काही लोक नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ प्रत्येकाच्या घरोघरी लावला जातो, त्याचं पठण केलं जातं, वाचन केलं जातं, काही लोक ऐकायलाही येतात. ठीक आहे, सुंदर आहे, आनंद आहे, छान आहे, प्रत्येकाने आपल्या घरात नवनाथ भक्तिसार हा लावावा. पण जो घरामध्ये ग्रंथ लावतो त्यांनी किमान जोपर्यंत ग्रंथाची समाप्ती येत नाही तोपर्यंत त्याने बालब्रह्मचारी राहायचं आहे. बाकीच्यांना म्हणत नाही, जो वाचणारा व्यक्ती आहे त्यांनी नियमात वाचावं, त्यावेळेस नवनाथांचा प्रभाव पडला जातो. आणि महिला असो किंवा पुरुष असो, दोघंही वाचू शकता, पण नियम कडक आहेत, त्या नियमानुसार वाचायचं, त्यावेळेस दयादृष्टी कृपादृष्टी होते. जर एखाद्याला सेवा म्हणून वाचायचं असेल, जर नियमाचं पालन करता येत नसेल तर त्यानेही ग्रंथ वाचला तरी चालेल, पण साधकांसाठी स्पेशल आहे. मग तुम्ही रात्री बारा नंतर किंवा अकरा नंतर तुम्ही तुमची उपासना करा. तुम्ही कांदा लसूण त्यागायचा आहे, कांदा लसूण खायचा नाही आहे, कडधान्य खायचे नाही मोडाचे, साधं अन्न जेवायचं आहे, ते कुठलंही तुम्ही खा, पण ज्याच्याने आपली हीट वाढेल, आपली वासना वाढेल. कांदा लसूण या कडधान्य का खाऊ नये याच्या मागचं कारण काय, त्याच्याने आपली हीट, आपली वासना वाढते, त्याच्याने गरमाई वाढते, विचार भ्रमिष्ट व्हायला लागतात, त्याच्यामुळे ह्या गोष्टी वर्ज्य आहेत, म्हणून खाऊ नये. म्हणून मी प्रत्येकाला सांगतो, या गोष्टी वर्ज्य करा, खाऊ नका, मग उपासनेमध्ये आपलं मन लागलं जातं. मग अशा पद्धतीने प्रत्येकाने ही साधना करायची श्रावण महिन्यामध्ये. आता काही लोक श्रावण महिन्यामध्ये चप्पल घालत नाहीत, केस कापत नाहीत, दाढी कापत नाहीत, नखं कापत नाहीत, कडक नियम पाळतात. पण त्याच्या आधी पण काय करतात तुम्हाला आम्हाला सगळं माहिती आहे. अमावस्येच्या आदल्या दिवशी प्रत्येकजण काय करतो, मुक्या प्राण्यांचे जीव घेतो आणि मग श्रावण पाळतो. याला महत्त्व नाही, त्याच्याने पाप लागलं जातं. तुम्ही कितीही पुण्य कमवायचा प्रयत्न केला तरीही काही होणार नाही. मग सगळे परमभक्त बनतात, सगळे शंकर शंकर भगवानांचे भक्त बनतात, पण शंकर भगवान अशांना आशीर्वाद देत नाही. कारण महादेव हा पशुपतीनाथ आहे.
म्हणजे पशुपक्षी आहेत, जे चार पायाचे प्राणी आहेत किंवा दोन पायाचे, तुम्ही आम्ही सगळ्यांचे ते पालन करते. जर त्यांच्याच लेकरांचे तुम्ही जीव घेता आणि तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करता आणि श्रावण महिन्यामध्ये तुम्ही कडक उपासना करता, याला काही महत्त्व नाही. हे सगळं फेल आहे. हा तुमच्या मनाचा भ्रम आहे, बाबा मी एवढं केलं महिनाभर पाळेल आणि माझं पुण्य साठेल, नाही, आणखी पाप साठणार. त्याच्या आधीच तुम्ही त्याचं पालन करा. तुम्ही हे गटारी म्हणून काहीतरी म्हणतात त्याला सण, असं काहीतरी अशा लोकांचा सण असतो तो गटारी. त्या गटारीच्या नादी लागू नका, तर अक्षरशः नरकाची गटारी मिळाली जाते, त्या ठिकाणी तो नरक भोगतो. म्हणून माझं प्रत्येकाला एक सांगणं आहे, तुम्ही ह्या गोष्टींचं पहिलं पालन करा, कोणाचा जीव घेऊ नका, तरच तुम्हाला ही उपासना फळली जाईल. साधकांचं मी सांगत नाही, काही साधक तर मांस मच्छी खात नाहीत. जे गुरुसेवक आहेत, जे गुरु उपासना करतायत त्यांचा प्रश्न वेगळा आहे. पण जे गुरु सानिध्यात नाही, संतांच्या सानिध्यात नाही आहे, तरीही काही लोक पाळतात, केस कापत नाही, पायात चप्पल घालत नाहीत, अनवाणी फिरत असतात. पण मी ते एक नाटक समजतो, मी त्याला महत्त्व देत नाही. त्याच्या आधी आम्ही एकदम आमच्या मनामध्ये क्रूरता असते, इतरांबद्दल दया मया काही नसते, त्याच्यामुळे अशा लोकांना मी जास्त महत्त्व देत नाही. मग ते त्या भक्तीचं मी नाटक समजतो आणि ते नाटकच आहे. मग महिनाभर आम्ही नाटक करायचं, श्रावणबाळ बनायचं आणि त्याच्यानंतर परत आम्हाला कुठेतरी मांस मच्छी मदिरा परत याच्या अधीन जायचं, वाईट कर्म करायची, वादविवाद करायचे. मला सांगा, केलेलं तुम्ही जेवढं पुण्य आहे, एक महिनाभर तुम्ही कडक नियम पाळू शकता. एक महिनाभर तुम्ही मांस मच्छी मदिरा या वाईट विचार मनात ठेवत नाही, आचरण शुद्ध शुद्ध ठेवता, मग ते कायमस्वरूपी पण कायमस्वरूपी कायमस्वरूपी पण तुम्ही आचरण शुद्ध ठेवू शकता. मग कायमस्वरूपी तुम्ही जर आचरण शुद्ध ठेवलं तर तुम्ही याच्यातनं बाहेर पडाल हे शंभर टक्के. पण तुम्ही का करत नाही? तुम्ही जर महिनाभर नियम पाळू शकता तर कायमस्वरूपी पाळू शकता. तर तुम्ही हे नियम जर महिनाभर पाळले ना तर मग याचा पूर्ण त्याग करून टाका तुम्ही. म्हणजे तुमच्यामध्ये ते गट्स आहेत नियम पाळायचे, अध्यात्म मार्गाचे नियम पाळायचे गट्स आहेत तुमच्यामध्ये. म्हणजे जर तुम्ही महिनाभर जर कंट्रोल करू शकता, मांस मच्छी मदिरा आचरण शुद्ध ठेवू शकता, तर तुम्ही कायमस्वरूपी पण ठेवू शकता. म्हणून मी प्रत्येकाला सांगतो, बाबांनो तुमच्यामध्ये एवढी ताकद आहे, तुमच्यात ब्रह्म दडलेलं आहे, फक्त तुम्हाला जागृत करता येत नाही. तुम्ही फक्त एक महिनाभर जागृत करता. तुम्ही आत्मपरीक्षण करा, तुम्ही एक महिनाभर राहता तसेच, तर तुम्ही कायमस्वरूपी राहू शकत नाही का? तुम्ही तुमचं आत्मपरीक्षण करा, राहू शकता.
पण बोलतात ना, ह्या कलीचा प्रभाव आहे, त्यासाठी गुरु सानिध्य खूप महत्त्वाचं आहे. म्हणून प्रत्येक वेळेस ज्यांनी गुरु नाही केला तर जन्म वाया गेला. मग गुरु सानिध्यात जा, ते तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतील, याच्यातनं बाहेर काढतील. मग ती महादेवाची उपासना काय त्यावेळेस तुम्हाला कळाली जाईल. म्हणून प्रत्येकाने नवनाथांची महादेवाची उपासना करावी. प्रत्येकाचं आराध्य दैवत वेगवेगळं असतं, पण या श्रावणामध्ये महादेवाला खूप महत्त्व दिलेलं आहे. आपण ज्या भूमीमध्ये राहतो याला पृथ्वी असं म्हटलं गेलेलं आहे. ही पृथ्वी शिवलिंग आहे. तुम्ही पहा ना, वर आकाशातनं जर तुम्ही काय खाली पाहिलं तर ही शिवलिंगासारखीच गोल दिसते. आणि ज्यावेळेस श्रावण श्र श्रावणाच्या ज्या सऱ्या पडतात, जे श्रावणाचा पाऊस पडतो तो आधीमधीच पडतो, त्याचा अभिषेक ऑलरेडी होतोच आहे शंकराचा. हे जो वरुण देव आहे, जो आकाश, आपण आकाशालाही दैवत मानलं गेलेलं आहे, तो आकाशच त्या महादेवाला पहिला अभिषेक घालतो आपल्या आधीच. मग विचार करा, मग त्या महादेवाला पूजण्यासाठी या श्रावण महिन्यामध्ये किती देवता, देवी, यक्ष, गंधर्व, कि गंधर्व, किन्नर, नाग नागदेवता, सर्पदेवता, अनेक भूत पिशाच सगळे तळमळीने ती उपासना करण्यासाठी उभे राहतात. मग विचार करायचा, ही पृथ्वीच शिवलिंग आहे आणि त्या पृथ्वीवरतीच अनेक शिवलिंग आहेत आणि त्याचीच पूजा आपल्याला करायची आहे. आणि मी ती पूजा सांगितलेली आहे. प्रत्येक साधकाने ज्याला कडक उपासना करायची असेल तर गुरुने दिलेला मंत्र, त्याचा गुरुमंत्र, बालब्रह्मचर्य राहणे, तुम्ही आणि तुमचं काम, वादविवाद न करणे, शांत बुद्धी ठेवणे, विचार स्वच्छ ठेवणे आणि तुमच्या उपास उपासनेकडे लक्ष देणे. एक महिनाभर साधना करायची. नाही जमलं तर एक तास तरी तुम्ही साधना करा, किती कंटाळा येऊ दे, काही येऊ दे. जर ज्याला गुरुमंत्र नसेल त्यांनी किमान अकरा माळी Shri Swami Samarth जप करावा किंवा अकरा माळी ओम शिव गोरक्षनाथाय नमः हा जप करावा. हे प्रत्येकाने लक्षात ठेवायचं आहे. या ज्याची देवीची उपासना असेल त्यांनी त्या पद्धतीने दुर्गा सप्तशती याचं पारायण करावं महिनाभर. ज्याची नवनाथांची उपासना असेल ते तर ग्रंथ लावतात महिनाभर, पण नियमाचं पालन करत नाही. फक्त वाचायचं म्हणून वाचायचं, चालायचं म्हणून चालायचं असं नाही करायचं. नियमात वाचलं तर अनुभव येतात. मग त्याच्यापेक्षा काय करा, नवनाथांचे तीन पारायण होतात त्याच्यामध्ये, मग तुम्ही नवनाथांचे तीन पारायण करा सलग, ती मोठी उपासना झाली. मग त्याच्यात नियम पण पाळले जातात. मग माणूस बालब्रह्मचारी राहतो, खाण्यापिण्यावर ताबा येतो, एखादा संन्याशी राहतो, नाथ राहतो, तर अशा पद्धतीने तो व्यक्ती राहतो. मग अशा पद्धतीनेच तुम्हाला ती उपासना करायची.
म्हणून प्रत्येकाने नाथांची उपासना करा, महादेवाची उपासना करा आणि ती उपासना शंभर टक्के तुम्हाला फळली जाईल. तुमच्या जीवनात कुठली अडीअडचण असेल तरी तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. म्हणून काही लोक शिवलीला अमृत पण लावतात, आपली मनोकामना इच्छा व्यक्त करतात आणि त्या महिन्यामध्ये ती मनोकामना पण पूर्ण होते. काही लोक नवनाथ भक्तिसार लावतात, त्याच्यातही आपली मनोकामना व्यक्त करतात, त्याच्यातही तुमची सगळी मनोकामना पूर्ण होते. काही लोक गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण लावतात, रोज एक अध्याय वाचतात, काही पारायण करतात, त्या पद्धतीने त्यांची पण मनोकामना पूर्ण होते तिथं म्हटल्याने, प्रार्थना केल्याने, संकल्प करून. अशा अनेक दिव्य ग्रंथ आहेत तुमच्या पद्धतीने. पण माझं एक मत आहे, वैभिचारिक भक्ती नसावी. जर तुम्ही नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ पहिल्यापासून तुम्ही लावत असाल घरामध्ये, त्याचं वाचन करत असाल तर तोच ग्रंथ वाचावा. जर तुम्ही गुरुचरित्र वर्षानुवर्ष वाचताय श्रावण महिन्यात तर तोच वाचावा. जर तुम्ही दुर्गा सप्तशती वाचताय तर तोच वाचावा, किंवा मल्हारी महात्म्य वाचताय तर तोच वाचावा, किंवा शिवलीला अमृत वाचताय तर तोच वाचावा. चेंज करायचा नाही. म्हणून मी प्रत्येकाला सांगतो, उपासना अशी करा तर गुरु गुरूंच्या आज्ञेत राहून, गुरूंच्या आदेशाचं पालन करून तरच ती उपासना फळली जाते, अन्यथा फळत नाही. मग तो साधक, तो शिष्य नाराज होतो, मला का होत नाही? कारण की आम्ही आमच्या मनाचं करायला बघतो, त्याच्यामुळे ती उपासना आम्हाला लाभत नाही. गुरूंनी नुसतं श्रीराम तरी सांगितलं, श्रीकृष्ण सांगितलं तरी तो मंत्र तुम्हाला फळला जाईल. किंवा ओम नमः शिवाय म्हटले, बाबा या श्रावण महिन्यामध्ये तू महिनाभर नुसतं ओम नमः शिवाय म्हण, बाकी मनामध्ये कुठलाही विकल्प आणू नको, तर्क वितर्क आणू नको, तू फक्त एवढंच काम कर. तर त्या आज्ञेचं पालन शिष्याचं काम आहे ते करणे, ते करायलाच पाहिजे त्याने. सर्वसामान्य माणूस असला, जर एखादा अधिकारी सांगत असेल बाबा तू हेच कर, तर त्यांनी तेच करायला पाहिजे, तरच त्या गोष्टी फळल्या जातात. नाही जमलं तर तुमची ज्या देवतावर इष्ट तुमच्या इष्टदेवतावर तुमची भक्ती आहे त्याची अनन्य भावाने तुम्ही शिव म्हणून त्याला पूजा, तो शंकराच्या रूपामध्ये तुम्हाला दिसेल समोर आणि तुम्हाला आशीर्वाद देऊन जाईल. पण नियमाचं पालन करून, तुमच्या मनासारखं नाही. मी काय सांगितलं, आधीही मांसमच्छी खायची नाही आणि नंतरही खाऊ नका. मधला जो वेळ आहे तुम्ही फक्त तोच वेळ बघताय, म्हणजे आता वर्तमान आहे, त्या वर्तमानात जे होईल ते ठीक आहे, पण पुढचं काय, ठीक आहे पुढे जे आहे तसंच चालू दे, असं नाही करायचं. आता तुम्ही जे बघताय, जे पाहताय, जे वाचताय तुम्ही, पुढेही तसंच चालू राहायला पाहिजे आणि मागेही तसंच पाहिजे.
तरच तुम्ही या तीन गुणांवरती ताबा आणू शकता, रजो, तमो आणि सत्व. अन्यथा मग ते चक्र फिरतच राहणार तुमचं. ना पुण्याचा पण साठा, ना काहीही तुमच्या जीवनामध्ये कुठली गोष्ट सक्सेस सक्सेस होणार नाही. प्रत्येक गोष्ट हाणून पडणार तुमची, एवढं लक्षात ठेवा. म्हणून देवाची विटंबना करू नका, भक्तीचं नाटक नकोय. भक्ती करायची तर श्रद्धेने करा, अनन्य भावाने करा, मनोभावे करा, तळमळीने करा आणि पूर्ण वाहून द्या मनापासून. बाबा त्यांनी पायात चप्पल नाही घातली म्हणून मला पण घालायची नाही, त्यांनी दाढी नाही कापली म्हणून मला पण कापायची नाही, त्यांनी केस नाही कापली म्हणून मी पण कापणार नाही, असं काहीही नसतं, लक्षात ठेवा. जर तुम्हाला कडक नियम पाळायचे असेल तर कायमस्वरूपी पाळा. येते लक्षामध्ये? आता बऱ्याच लोकांचा असा प्रश्न आहे, श्रावण महिन्यामध्ये अनेक शनिवार पाळतात, सोमवार पाळतात, अनेक वार पाळतात, सोमवार शनिवार खूप असतो. प्रत्येकजण विचार करतो, ज्या उपवास सोडता सोमवारचा बोलू नये, सत्य आहे, बोलू नये कधी, असं काही नाही सोमवारच पाहिजे. शास्त्र आहे ते एक. आता सांगायला तर खूप मोठा वेळ होईल, पण सात शॉर्टकटमध्ये सांगतोय तुम्हाला. लोक बोलतात बा बाईच्या बांगड्यांचा आवाज येऊ नये, पण हे चुकीचं आहे. स्त्रीला दोष द्यायचा नाही. तिच्याच हातचा स्वयंपाक तुम्ही ती बनवते, तिच्याच हातचा स्वयंपाक तुम्ही खाता. या चपात्या लाटताना या कुठल्याही अन्न शिजवताना त्या बांगड्यांचा आवाज येणारच. ती आई आहे, जगज्जननी आहे. उगाच मनामध्ये तर्कवितर्क आणू नका. कोणी सांगितलं ते म्हणून ते मनामध्ये संभ्रम निर्माण करू नका. कोणी सांगेल त्यांचं ऐकू नका. आलं लक्षामध्ये? हा शब्द कायमस्वरूपी माझा लक्षात ठेवा. हा, जेवताना बोलू नका, शांत पद्धतीने उपवास सोडा. असं नाही दशपक्वानच पाहिजे उपवास सोडायला. उपवास सोडण्यासाठी तुम्ही मिरची भाकरीवर पण उपवास सोडला तरी तो उपवास लागू होतो. येते लक्षामध्ये? त्याला काय पंचपक्वान दशपक्वान हीच भाजी पाहिजे तीच भाजी पाहिजे असंच पाहिजे असं काहीही नाही. येते लक्षात? अन्यथा ते महायोगी झाले असते. मग हे फक्त नाटक आहे. काय आहे? याला मी नाटक समजतो, याला मी महत्त्व देत नाही आणि साधू संत पण महत्त्व देत नाहीत याला. म्हणून ज्या जी स्त्री स्वयंपाक बनवते तिच्याच हातचं तुम्ही आम्ही खातो आणि तिलाच म्हणतो बांगड्यांचा आवाज वाजू नकोस, बांगडी अमुक करू नकोस, आणि तिलाच बोलतो ब बोलू नकोस. आता जे ज्यावेळेस जेवण आपण वा ज्यावेळेस ती तुम्हाला जेवण वाढते त्यावेळेस ती बोलणार वाढू का नको, तर तुम्ही वाढ म्हणून बोलणारच ना, तेवढ्यात एक दोन शब्द जाणारच आहे. म्हणून श्रद्धेतनं अंधश्रद्धा निर्माण होऊ नये म्हणून मी तुम्हाला सांगतोय. येत्या लक्षामध्ये? हे कोणी नियम पाडले असतील ते त्याच्याकडे, पण जे मी सांगतोय तेच सत्य आहे, एवढं लक्षात ठेवा. म्हणून आम्ही आज या, ह्या गादीवर बसलेलो आहे.
येते लक्षामध्ये? म्हणून पहिल्या हा डोक्यातनं भ्रम काढायचा, मला दशपक्वानच पाहिजे, मला मेथीचीच भाजी पाहिजे, मला हीच भाजी पाहिजे, मला तीच भाजी पाहिजे, मला कोथिंबीरच्या वड्याच पाहिजे, मला आळूच्याच वड्या पाहिजे, असं काही नसतं. त्याला उपवास म्हटला गेलेला नाही, उपवास सोडणं पण म्हटलं गेलेलं नाही. ते जिभेचे चोचले झाले, आमच्या मनाची पूर्ती करायची आहे, आत्मा तृप्त करायचा आहे. बाबा श्रावण महिन्यातच दहा दहा पंधरा पंधरा पकवान खायला मिळतात मस्तपैकी, हा भ्रम आहे, असं करायचं नाही. साधू संत जाऊन बघा किती नियम कडक असतात. आमचेच नियम बघा तुम्ही, आम्ही मिरची भाकरीवर पण उपवास सोडू शकतो आणि सोडतो. आम्हाला दशपक्वान द्या या नका देऊ, आम्ही झोळीवाले, पण आम्हाला तो शिव पावतो. म्हणून तुमचा निर्मळ भाव खूप महत्त्वाचा आहे. आपली नाटकं महत्त्वाची नाही, आपला निर्मळ भाव खूप महत्त्वाचा आहे, ह्याला महत्त्व द्या. महिनाभर आम्ही एकदम एखाद्या साधूसारखं वागायचं आणि तो महिना संपला का राक्षसारखं वागायचं, याला काय महत्त्व आहे का मला सांगा तुम्ही? नाही. म्हणून मी प्रत्येकाला तेच सांगतो, नियमात राहिलं तर उत्तम आहे अध्यात्म मार्गानुसार, हिंदू सनातन धर्मानुसार. बाकी तुम्हाला मोकळा श्वास आहेच आहे तुमच्या व्यवहारिक जीवनामध्ये, पण ज्यावेळेस तुम्ही अध्यात्म मार्गात प्रवेश करताना त्यावेळेस नियमात राहणं खूप महत्त्वाचं आहे. आणि नियम काय, फक्त आचरण शुद्ध ठेवणे, मांस मच्छी मदिरा स्त्री याच्यापासून लांब राहणे. ज्याचं लग्न झाले त्याचा प्रपंच ठीक आहे, सुंदर आहे. जो बाल बालब्रह्मचार्य आणि त्याचं आचरण शुद्ध पाहिजे. आणि ज्याचं लग्न झाले त्यांनीही एक पत्नी व्रत राहायला पाहिजे किंवा स्त्रीनी पतिव्रत राहायला पाहिजे. म्हणून दोघांना पण हे नियम आहे, स्त्रीला आणि पण पुरुषाला पण. म्हणून प्रत्येकाने असं वागायला पाहिजे. आता मी नाथ संप्रदायामध्ये असल्यामुळे हे नियम कडक आहेत माझे, आणि या नियम नियमानुसार मी आम्ही असं वागतो. आलं लक्षामध्ये? आता हे नवीन साधकांसाठी आहे. आम्हाला तर महाराजांनी तुमच्यासाठीच बसवले, सांगण्यासाठीच. रोज सकाळी पूजा करा, आरती करा, नाही जमलं तर दहा मिनटं नामस्मरण करा, कामावर जाताना पण नामस्मरण करा, संध्याकाळी आल्या स्वच्छ हातपाय धुवा, पाच दहा मिनटं बसा, नामस्मरण करा, तुमच्या गुरूंनी दिलेला जप असेल तो करा, शंकराच्या पिंडीवर रोज अभिषेक घाला. खूप छान आहे हा महिना, खूप पवित्र आहे, करा. तुम्हाला वर्षभराचं पुण्य तुम्हाला मिळालं जातं. येते लक्षात मी काय म्हणतोय? म्हणून तुम्ही तुमच्या पद्धतीने ही उपासना करू शकता आणि करत राहा. काही लोक हे श्रावण महिन्यामध्ये कोण एकांत ठिकाणी पण बसतं, आता एवढं फोडून सांगणार नाही मी तुम्हाला. अनेक साधकांचं असतात त्या गोष्टी त्यांच्या गुरूंनी आखून दिलेल्या. काय नदीमध्ये जाऊन साधना करतात, काय नदीच्या काठी करतात, काय समुद्राच्या काठी करतात.
काही डोंगरावर करतात, काही गुफेत करतात. म्हणजे महिनाभर त्यांचा समाजासंगती काही कॉन्टॅक्ट नसतो. ते आणि शिव एवढंच त्यांच्याशी त्यांचा आणि म्हणजे त्यांचा संबंध तिथपर्यंतच, समाजाशी काही नाही. जे साधक आहेत त्यांचं मी सांगतोय, जे परमहंस झाले त्यांची गोष्ट वेगळी आहे, पण जे साधक आहेत त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे हे. मग तुम्ही तुमच्या पद्धतीने व्यवस्थित साधना करा. रात्री जेवढी साधना कराल ना तेवढं सगळ्यात उत्तम आहे. ज्यावेळेस अख्खं जग झोपतं ना त्यावेळेस साधकाने उठायचं असतं, एवढं लक्षात ठेवा. सर्वे झोपले ना त्यावेळेस तुम्ही उठा आणि साधनेला बसा. दोन तास तीन तास जेवढी साधना होईल तेवढी करा. तेवढं जे जितकं नाम तुमच्या मुखातनं होईल तेवढं करत राहा. नाही तर एक तुपाचा दिवा लावा, समोर ठेवा, तो दोन तास तरी प्रज्वलित पाहिजे, जळता पेटता पाहिजे. आणि त्याच्याकडे बघून एक टक त्राटक करा आणि गुरूंनी दिलेला जे नाम आहे, जे जप आहे तो करा. बघा तुम्हाला तुमची खालची भुई हादरल्याशिवाय राहणार नाही. एवढी ताकद असते गुरु गुरूंच्या मंत्रामध्ये. नजर हटवायची नाही, एकाग्रता तुमची शंभर टक्के होणार. ती ज्योत तुमच्या इथं त्रिकूटमध्ये दिसणार तुम्हाला आणि तुम्ही करत राहा फक्त ती उपासना. आलं लक्षामध्ये? बघा मी जे सांगितलं तुम्हाला अर्थापुत अर्था जे मी तुम्हाला सांगितलं सगळ्यांनी मनावर ते बिंबवा आणि त्याचं आत्मपरीक्षण करा आणि साधना करा. वेळ वायाला घालू नका. हा महिना तुमच्यासाठी आहे. फक्त मी काय सांगितलं, नाटक नाही करायचं आपल्याला. मग महिनाभर मी नाटक करेल आणि ये रे माझ्या मागं तसाच वागेल, मग ते तो पापाचा धनी होणार. हे शंभर टक्के शंभर टक्के जे जे कोण असतील ना त्यांनी लक्षात ठेवायचं. आधी काय केलं ते आठवायचं तुम्ही, काय पापं केली, किती कोंबडे बकरे खाले आणि त्याच्याच आदल्या दिवशी श्रावणाच्याच आदल्या दिवशी आम्ही काय वाईट कर्म केले ते लक्षात आणायचं. मगच पुढची कर्म चांगली करा, अन्यथा मग तसंच वागा. नाहीतर मग एक असा विचार करा, बाबा आजपासून याचा त्याग करणार, कुठल्याही मुक्या प्राण्याची बळी घेणार नाही, प्रत्येक प्राणी मात्रांवरती मी जीव जीव लावेल, त्यांना जीव लावेल, त्यांच्यावर प्रेम करेल आणि हे मांस मच्छी मदिरा आचरण हे शुद्ध ठेवेल, असा संकल्प करा. नुसतं वर्तमान काळातच नाही, म्हणजे श्रावण महिन्यातच नाही, भूतकाळ पण ज्या भूतकाळात केलेल्या गोष्टी त्या तुम्ही तुमच्या इष्टदेवतासमोर संकल्प करून प्रार्थना करून बोला, आजपासून मी हे करणार नाही आणि पुढेही करणार नाही, आत्ताही नाही आणि पुढेही नाही. असाच देवभक्त राहणार आणि तुमची सेवा करणार, माझे माझं काम करून माझे कष्ट करून तुझं नाम घेत राहील, एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे, आतापुरतं एवढंच. परत सर्वांना एकदा श्री स्वामी समर्थ शिवगोरक्ष आदेश आदेश आदेश.